अंगणामध्ये बिलकुल स्वयंपाक स्वयंपाक आम्ही बाहेर चुलीवर करतो किंवा बाहेरच आम्ही जेवतो किंवा अंगणातच आम्ही झोपतो किंवा अंगणातच आम्ही अभ्यास करू. तर हा हट्ट आता या परिस्थितीतून आणि ज्यावेळेला आपण बसतो प्रत्येक गावाच्या सावध राहिले तरी आपले बरेचसे हल्ले थांबतील. ही पहिली उपाययोजना आपण केली पाहिजे. जिथं ही मिटिंग आम्ही लावू त्या दर महिन्याच्या मिटिंगला मिटिंगचा सेंट्रलाइज मिटिंगला आम्ही सगळी प्रमुख मंडळ राहू. म्हणजे नंतर तर आम्ही जातोच त्यांच्या सुखदुःखामध्ये, पण ही दर महिन्याची एक बैठक आपल्या जुन्नर तालुक्याच्या लेवलला आपण घेऊ. त्याच्यामध्ये आम्ही सगळी मंडळी कमांडेड आहोत, आम्ही सगळी मंडळी तिथे जबाबदारीने काम करू आणि ज्या ज्या उपाययोजना तुम्ही सांगाल मग त्या किती खर्च येते हा आमच्यासाठी मॅटर मोठा नाही. आम्हाला काय करता येईल या उपाययोजनेतून त्याच्यासाठी तुम्ही जे सांगाल, आपण ज्या उपाययोजना मागाल त्या उपाययोजना आम्ही शासनाकडे मागून मांडून त्या आम्ही पूर्णत्वाला न्यायचा शंभर टक्के प्रयत्न करू. बिबट निवारा केंद्र लवकरच मोठ्या पद्धतीने पूर्ण होत आहे. आता सोडायचा काही प्रश्न येत नाही. जर आपली संख्या एकशे दहाची झालेली आहे वर ठेवायची क्षमता, तर आता सोडील आपल्याला ऑर्डर काढून देणार आहे. ती ऑर्डर झालेली झाली की आपण सगळी मंडळी बिबट सफारीचा प्रयोजन करू. पण बिबट सफारीमध्ये काही लोकांचा गैरसमज की बिबट सफारी झाले म्हणजे बिबट संपले, तर असं नाही. बिबट सफारी हा आपला सर्वांना तालुक्याला एक चेहरा पर्यटनाच्या निमित्ताने मिळणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला त्या प्रमाणामध्ये आपला रोजगार वाढणार आहे आणि अट्रॅक्शन आहे. बिबट पाहिलं आहे ना म्हणून जसं लोक ताडोबाला जातात तसं आपल्या आंबेगावला येतील, तर त्याचा आणि याचा दुरावळा काही संबंध नाही. तिथे काही तुरळक पंधरा वीस बिबटच आपल्याला ठेवायची परवानगी आहे, कारण बिबटला ठेवायला मर्यादा आहेत, कारण ते हे जास्त काळ पण राहत नाही, एकमेकांवर ते हल्ले करतात, मारामारी करतात एकमेकांबरोबर. त्यामुळे माझी विनंती आहे माझ्या संपूर्ण या बाबतीची कालच्या बाबतीतली गंभीर दखल आम्ही सर्वांनी घेतलेली आहे आणि आम्ही लवकरच एक कमिटीचे फॉर्म करतोय. त्याच्यामध्ये आमच्यामध्ये आम्ही एक मतावर सगळे आहोत. आमच्यामध्ये कुठले पक्ष किंवा कुठलं राजकारण बिलकुल नाही आहे. त्यामुळे तालुक्यातल्या सर्व जनतेला मी आश्वस्त करतो की आम्ही सगळी मंडळी आपल्या आपल्या सगळ्यांबरोबर आहोत. झालेली घटना गंभीर आहे, त्यामुळे भावपूर्ण आदरांजली आम्ही सर्व व्यक्त केली जाईल. आता हे फक्त फर्म करायचं आहे म्हणून आम्ही सगळी मंडळी काल शॉर्ट मिटिंग घेतली. याचा काय कोणाला कागदोपत्री काय निरोप नाही. त्यामुळे मावशीला आणि सत्य इथं घेऊ आणि उपाययोजना खबर खबरदारी घेऊ. तर ही सूचना मी माझा विनंती सर्वांना करतोय. बाकी काही समजा आजच्या मितीला काही सुचवायचं असेल तर सर्व अतुल शेठ असतील, आशाताई असतील, संतोष नाना यांनी मतं मांडावी म्हणजे आपल्याला निर्णय घेता येईल.